हॉटेलमध्ये सर्वात जास्त ऑर्डर केली जाणारी आणि सर्वांचे आवडीचं स्टार्टर म्हणजे पनीर चिली. तीच पनीर चिली आज आपण घरच्या घरी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. पनीर चिली तयार करण्यासाठी सर्वात पहिले पाव किलो पनीर आपण घेतलेलं आहे. पनीर आता व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. लांबट आणि थोडं जाडसर असे आपल्याला काप तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळे पनीर कट करून घ्यायचे. आपले सगळे पनीर कट करून झालेले. लगेचच एका मिक्सिंग बाउलमध्ये हे काढून घेऊया. यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. त्याचबरोबर काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट आणि आपले मसाले व्यवस्थित पनीरला लावून घ्यायचे. यासाठी आपल्याला पनीर टॉस करून घ्यायचं आहे. ही सगळी जिन्नस व्यवस्थित पनीरला लावून घेऊया. लगेचच यामध्ये दोन चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर ॲड करायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्या पनीरला कोट करून घ्यायचं आहे. पनीरला व्यवस्थित बाइंडिंग यावी आणि पनीर व्यवस्थित आहे त्या शेपमध्ये तळला जावा, यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन चमचे पाणी आपल्याला याच्यावरती शिंपडायचं आहे आणि एकदम व्यवस्थित आपल्या पनीरला कोटिंग करून घ्यायची आहे. एकीकडे आपण तेल तापण्यासाठी ठेवलं होतं, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. लगेचच यामध्ये एक एक करून सगळे पनीर तळून घ्यायचे. कढईमध्ये मावतील तेवढे पनीर आपण यामध्ये टाकून घेऊया. मीडियम गॅसवरती आपल्याला हे पनीर तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपले पनीर तळले गेलेले आहे. एकदम crispy असं आपलं पनीर तळून झालेलं आहे. आपण कुठलाही कलर टाकलेला नाही तरीसुद्धा पनीरला एकदम छान कलर आलेला आहे. आता आपण पनीर काढून घेऊया. लगेचच आपण पनीरची दुसरी बॅच टाकून घ्यायची आहे आणि ती देखील एकदम crispy होईस्तोवर आपल्याला तळून घ्यायची आहे. कढईमध्ये मावतील तेवढे आपल्याला पनीर टाकून घ्यायचे. मीडियम गॅसवरती आपल्याला पनीर एकदम छान तळून घ्यायचे. crispy असं आपलं पनीर तळून झालेलं आहे. लगेचच पनीर आपण काढून घेऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये एक चमचा बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून घेऊया. एक चमचा बारीक चिरलेला अद्रक टाकून घ्यायचा आहे.
व्यवस्थित परतवून घेऊया. पनीर चिलीमध्ये थोडासा तिखटपणा येण्यासाठी तीन हिरव्या मिरच्या आपण एकदम उभ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या ॲड करायच्या आहेत आणि व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. कांदा, अद्रक, लसूण व्यवस्थित परतवून झालेले. लगेचच यामध्ये सिमला मिर्च उभे कापून घेतलेली आपण, ती ॲड करायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सिमला मिर्च आपल्याला थोडीशी वाफवून घ्यायची आहे.
लगेचच यामध्ये सॉसेस ॲड करायचे आहेत. दोन चमचे टॉमॅटो केचप, एक चमचा रेड चिली सॉस, अर्धा चमचा विनेगर, एक चमचा सोया सॉस, एक चमचा शेजवान सॉस. आता हे सगळे सॉसेस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पनीर चिलीमध्ये थोडासा क्रंच यावा यासाठी आपण कांदा आणि सिमला मिर्च ट्रायंगल कापून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण हे या सॉसेसमध्ये ॲड करायचे आहेत. दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सोया सॉस आणि इतर सॉसमध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ बेतानंच टाकायचं आहे. अर्धा चमचा काळी मिरीची पावडर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. एक चमचा साखर यामध्ये टाकून घेऊया. पुन्हा एकदा भाज्या व्यवस्थित परतवून घेऊया. अर्धा वाटी पाण्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याची स्लरी तयार करून घेऊया. आपण इथे ड्राय पनीर चिली तयार करतोय, त्यामुळे आपल्याला अर्धा वाटी पाणी या सॉसेसमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सॉस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच यामध्ये आपण तयार केलेली जी स्लरी आहे ती थोडी थोडी करून यामध्ये ॲड करायची आहे आणि एकदम थिक सॉस तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता पनीर चिलीसाठीचं आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. एकदम छान याला शाईन आलेली आहे. लगेचच आपण तळून घेतलेले जे पनीर आहेत ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पनीर व्यवस्थित सॉसमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा सॉस आपल्या पनीर चिलीला लागलं गेलं पाहिजे. आपली पनीर चिली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम टेम्पटिंग दिसते आणि खायला त्याहून भारी लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंतचा सगळ्यांना आवडणारी पनीर चिली ही आपण घरच्या घरी एकदम छान तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम crispy अशी आपली ही पनीर चिली तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीला एकदम हॉटेलसारखी असलेली ही पनीर चिली आपण घरच्या घरी तयार केलेली आहे आणि एकदम झटपट तयार होते. खायला देखील एकदम भन्नाट लागते. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.